लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता मार्चमध्ये मिळणार आहे, तर अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी सहा हजार चारशे शहाऐंशी कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर करण्यात आलेल्या आहेत. वन विभागानं सिंह गणनेची घोषणा केली आहे, तर पाकिस्तानात ऐंशी हजार कोटींची सोन्याची खाण सापडली आहे. न्यायिक सेवांसाठी दृष्टीहीन उमेदवार पात्र असतील असा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं दिलाय. तर मराठमोळ्या अजिंक्य रहाणेला कोलकाता नाईट रायडर्सनं कर्णधार म्हणून नियुक्त केलंय. याशिवाय ऑस्कर पुरस्कारात अनोरा आणि ब्रुटलिस्टचा डंका बघायला मिळालाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज चार मार्च, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात लाडकी बहीण योजनेच्या हफ्त्यासंदर्भातली. लाडक्या बहिणींसाठी सरकारनं खुशखबर दिली आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला या योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांच्या खात्यात फेब्रुवारी महिन्याचा हफ्ता जमा होणार आहे. महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे. या संदर्भात बोलताना अदिती तटकरे म्हणाले आहेत की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हफ्ता आम्ही आठ मार्चच्या महिला दिनाच्या पूर्वसंध्येला जमा करणार आहोत. पाच किंवा सहा तारखेपासून याची प्रक्रिया सुरू होतीये. आतापर्यंत आम्ही दोन कोटी चाळीस लाख महिलांपर्यंत या योजनेचा लाभ पोहोचवलाय. यावेळी बोलताना अदिती तटकरे यांनी मार्च महिन्याच्या हफ्त्याबाबतही माहिती दिली आहे. मार्च महिन्याचा हफ्ता अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर दिला जाणार आहे. अर्थ खात्याकडनं जेव्हा या योजनेसाठीचा पुढच्या वर्षीचा निधी उपलब्ध होईल त्यानंतरच मार्च महिन्याचा हफ्ता महिलांच्या खात्यात वर्ग करता येईल असं त्यांनी सांगितलं. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे सहा हजार चारशे शहाऐंशी कोटींच्या पुरवणी मागण्यासंदर्भातली. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी अर्थमंत्री अजित पवार यांनी सहा हजार चारशे शहाऐंशी कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर केल्या आहेत. यातल्या पन्नास टक्के रकमेची तरतूद फक्त ग्राम विकास विभागासाठी करण्यात आलेली आहे. ग्राम विकास विभागासाठी तब्बल तीन हजार सहा कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. या पुरवणी मागण्या सहा हजार चारशे शहाऐंशी कोटी रुपयांच्या असल्या तरीही हा चार हजार दोनशे पंचेचाळीस कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये इतकाच असणार आहे. यापैकी नऊशे बत्तीस पूर्णांक चौपन्न कोटी रुपयांच्या मागण्या अनिवार्य, तीन हजार चारशे वीस पूर्णांक एक्केचाळीस कोटी रुपयांच्या मागण्या कार्यक्रमाअंतर्गत, तर दोन हजार एकशे तेहतीस पूर्णांक पंचवीस कोटी रुपयांच्या मागण्या केंद्र पुरस्कृत कार्यक्रमाअंतर्गत सादर करण्यात आलेल्या आहेत.
पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात सिंहांच्या गणनेसंदर्भातली. देशात मे महिन्यात आशियाई सिंहांची गणना करण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या संदर्भात घोषणा केली आहे. जागतिक वन्यजीव दिवसानिमित्त पंतप्रधान मोदी यांच्या अध्यक्षतेखाली सासन इथं राष्ट्रीय वन्यजीव मंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या बैठकीला केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव आणि अन्य वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. याशिवाय वन्यजीव व मानव यांच्यातील संघर्ष टाळण्यासाठी तमिळनाडूमधल्या कोइंबतूर इथं कौशल्य विकास केंद्र स्थापन केलं जाणार आहे, अशी घोषणा सुद्धा पंतप्रधान मोदी यांनी केली आहे. यावेळी पंतप्रधान मोदी यांनी गीर इथं जंगल सफारीचाही आनंद घेतलाय. यावेळी पंतप्रधान मोदी म्हणाले की गेल्या दहा वर्षात वाघ, बिबट्या, गेंडे यांच्या संख्येत वाढ झाली आहे. ही वाढ म्हणजे प्राण्यांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सुरक्षित ठेवण्यासाठी आपण करत असलेल्या प्रयत्नांची पोचपावती आहे. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात पाकिस्तानात सापडलेल्या सोन्याच्या खाणी संदर्भातली. पाकिस्तानातील सिंधू नदीत सोन्याचे साठे सापडले आहेत. या सोन्याची किंमत अंदाजे ऐंशी हजार कोटी रुपये असल्याचा अंदाज आहे. अटोक जिल्ह्यातील सर्वेक्षणात हे सापडले आहेत. यामुळे आर्थिक संकटाचा सामना करणाऱ्या पाकिस्तानसाठी हा मोठा दिलासा मानला जातोय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची. जिल्हास्तरीय न्यायिक सेवांमध्ये दृष्टीहीन उमेदवारही नियुक्तीसाठी पात्र असतील असे महत्त्वपूर्ण आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. काही राज्यांच्या न्यायिक सेवांमध्ये अशा उमेदवारांना आरक्षण नाकारल्यानंतर न्यायालयानं हे निर्देश दिले आहेत. केवळ अपंगत्वामुळे कोणत्याही उमेदवाराला अशी संधी नाकारता येणार नाही. अपंग व्यक्तींना न्यायिक सेवांमध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव सहन करावा लागू नये. राज्यानं यासाठी सर्वसमावेशक चौकट प्रदान करण्यासाठी सकारात्मक कृती करावी असंही न्यायालयानं त्यांच्या निर्देशात म्हटलंय. याशिवाय दृष्टीहीन उमेदवारांसाठी तीन वर्षांचा सराव आवश्यक असलेला नियमही सर्वोच्च न्यायालयानं रद्द केलाय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. कोलकाता नाईट रायडर्स संघानं इंडियन प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसच्या पर्वासाठी अजिंक्य रहाणे याची कर्णधारपदी तर व्यंकटेश अय्यर याची उपकर्णधारपदी नियुक्ती केली. I P L दोन हजार पंचवीसच्या लिलावाच्या सुरुवातीच्या टप्प्यात अनसोल्ड राहिलेल्या अजिंक्यला गतविजेत्या कोलकाता नाईट रायडर्सनं आपल्या ताफ्यात दाखल केलं होतं. श्रेयस अय्यरला रिलीज केल्यानंतर के के आरकडे अनुभवी खेळाडू नव्हता आणि अजिंक्य निवडीनंतर तोच कर्णधार असेल हे सुद्धा निश्चित मानलं जात होतं. अखेर सोमवारी अजिंक्यच्या नावावर शिक्कामोर्तब झालाय.
पॉडकास्टची सातवी बातमी ऐकूयात ऑस्कर पुरस्कारासंदर्भातली. सत्त्याण्णवाव्या ऑस्कर पुरस्कारांची घोषणा झाली आहे. या पुरस्कार सोहळ्यात अनोरा या चित्रपटाचा दबदबा राहिलाय. वारांगणेवर आधारित प्रेमकथेचं चित्रण नर्म विनोदी रूपात सादर केलेल्या या चित्रपटानं पाच पुरस्कारांवर नाव कोरलंय. ऑस्करच्या स्पर्धेत भारताचा एकमेव लघुपट अनुजा मात्र विजयाच्या पायरीपर्यंत पोचू शकला नाही. सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून ब्रुटलिस्टचा नायक एड्रियन ब्रॉडी याचा, तर सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हणून अनोरातील मिकी मेडिसन यांना गौरवण्यात आलं. हे होतं देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Shubham Banu Bakode.